ನಮಸ್ಕಾರ ರೀ ಎಲ್ಲ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಮಂದಿಗೆ. ಅವಕ್ಕ मित्रांनो, काल रात्री आमच्याकडे तिंडील मळी पडलंय बघा. सर्व बघा, उडदामध्ये पाणी उभारलं बघा मित्रांनो. हां, बघा किती पाणी येऊ लागलंय आमच्याकडं बघा, पूर्ण दोन्ही बाजूला मित्रांनो. बघा मित्रांनो, कसलं जोगी मळी पडले आमच्याकडे काल रात्री. तिंडीले पडले हो तिंडीले. हां, आणि काय का मित्रांनो, औषध मारायला आलो. हां मित्रांनो, आपलं उद कसा बघा हो, नुसतं नुसतं क्वालिटी आणि क्वांटिटी बघा कसा आहे बघा. नाद करते का, यावंच लागतं आमचं उद बघायला. बघा मित्रांनो कसा आहे. हां, काल मित्रांनो पाऊस आला भरपूर, आता आमच्या उडदाला बरं झाला बघा मित्रांनो. आणि आहे का नाही मित्रांनो, सर्व बांधाला सर्व गवताला औषध मारून घ्यायचं मित्रांनो, औषध मारून घेतो. हां, पंप आणलो, हे आणलो. हे बघा मित्रांनो, आमचं विहीर कसं आहे मित्रांनो, पाणी फुल स्टॉक कसा आहे मित्रांनो आपला शिवार.
हे बघा मित्रांनो, आमचं बैलाचा गोठा कसा आहे मित्रांनो. सीताफळ झाड वगैरे लावलो. हे बघा, कढीपत्ताचं झाड निघाला बघा मित्रांनो शेताला.